शरद पवारांचं काही बोलण्याचं कारण नाही जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं संविधान धोक्यात नाही आहे लोकशाही धोक्यात नाही यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे याचा त्यांना जास्त चिंता अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समर्थक स्वतःला एक जागा जिल्ह्यामध्ये बाबरे वाट्या येऊन मी आताच आघाडीवर पाहतो तुझ्या अनुदानाची काही लोक अनुदान सुरुवात मिळत नव्हतं आपल्या किल्ल्यातील आतापर्यंत कालपर्यंत सदुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात छप्पन कोटी रुपये जमा झाले आपल्या संगम तालुका आघाडीने खात संगम तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत बारा कोटी पंचवीस लाख रुपये तुमच्या जा खात्यात जा जमा झाले राज्यांकडे जे जो उद्योग घालतात त्यांच्या खात्यामध्ये आठ कोटी पन्नास लाख आणि खाजगी ते सेंटर चालतात मग ते श्रमिक असेल आमच्या आबासाहेबांचा असेल तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जमा झाले अजूनही त्यांच्या खात्यात अजूनही अनुदानापासून राहिले असतील आम्ही मुदत आता पंधरा एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे पंधरा एप्रिलपूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल अशा प्रकारची मी त्या आले चिंता करू नका राजांना सुद्धा आपण पैसे दिले मला वाटतं ते सरकारचं बोट तरी लावतील आपण काय लोक सरकारचं लावून पण ते काही करणार त्याला जाणार लागत ते भाषण काय करतात संविधान धोक्यात आहे लोकशाही धोक्यात आहे संविधान धोक्यात नाहीये लोकशाही धोक्यात नाही यांचं दो अस्तित्व धोक्यात आलेलं आहे याचा त्यांना जास्त चिंता आहे याची त्यांना जास्त चिंता आहे अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समर्थ स्वतःला एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसला वाटेल येऊन एक जागा नाही तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं वेगळी प्रेम हे लोकांनी बद्दल मतदारसंघाला पाहिलेलं आहे तुम्ही पुढं काँग्रेस पक्ष गाण घेऊन गाणं टाकला हे मी सांगण्याची गरज नाही आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठ शिकवायची ते आपल्याबरोबर पक्षनिष्ठा शिकते काय करतात तुमच्या कोणत्या निष्ठा आहेत इतिहासा फार मोठा आहे निष्ठेचा आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैव काँग्रेस एक जागा मिळून नाही अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषाणी पूर्णपणा साफ झालेली आहे उभाटाची काय आवश्यकता नाही सांगण्याची शरद पवारांचं काही बोलण्याचं कारण नाही आहे या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं काय दिलं आपल्या जिल्ह्यात सांगा बघू एखाद्या सांगा बसल्यापैकी की आमचा असं कल्याण झालं चाळीस वर्ष पाणी मिळाली मोजापूरचा प्रश्न पल्लम भेट ठेव मी आता करून आता मी स्वतः भूमिपूजन केले आता मोजापूरचं पाणी द्यायचं जबाबदारी माझी एवढी चिंता करू लागत त्याच्या आता शंभर टक्के जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतील जिल्ह्यातील औद्योगिक औद्योगिक प्रगती असेल सिंचनाचे प्रकल्प असेल रोजगार निर्माण करण्याचे प्रकल्प असतील कोणती योजना राष्ट्रवादी या लोकांनी आपल्याला दिली फक्त जिल्ह्यात भांडणं लावायची माणसं माणसं निघून झालायची कुटुंबा म्हणले कुटुंबाचा भावभाव भांडणं लावायचे काय जिल्ह्याची प्रगती साधी केली संगमेड तालुक्याचं के उत्तर घ्या तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमनचं मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला कोणतं मॉडेल शंभर टँकरचं मॉडल म्हणजे जास्त टँकर चालू येत असतं हे विकासाचं मॉडेल आहे टँकर माफ्या कोणाचे पंचायत पंचायत मार्फत टँकर माफ्या कोण आहेत म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे टँकर मुक्त चालू विकासाचं विकासाचा काय असलं पाहिजे रोजगार निर्मिती चालू विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटत तिथं कोणला वाटा इथं गरीबांशी त्यांनी भाषण केलं नगरची के लढाई गरीब आणि श्रीमंतची आहे बर खरक्यात उद्या आपण संगम गरीबांसूर मग काय घेणार तयारी करा तुम्ही गरीब श्रीमंतची लढाई त्यांची आता तुम्ही तालुक्यातला गरीबांस तयार कामाला लागा का। तुमच्यानी इंडियनची श्रीमंत लढे आपण लोक आपण काय बोलतो काय वक्तव्य करतो आणि म्हणून कर आता खरं राग प्रचंड आहे पाळूचे ठेकेदार संपले मुरबा ठेकेदार संपले प्लॉटिंगवाले अडचणीत आहेत जनतेची लूट करणारे गदाड आहेत परत शापुरता त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार अरे तुम्ही ते समर्थन करता तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेल नाही कारण तुमचे आहेत आणि ह्या सगळ्या त्यांना धडा बघाल आम्ही स्वस्त बसणार नाही कायद्याचा सांगितलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा राज्य हे दरबार संभाजी महाराजांच्या विचाराचा राज्य आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटने दिलेले राज्य आणि म्हणून मित्रो या सगळ्या उबाटाला उभाटा म्हणजे उभा आलेला आहे उबाटा असेल काँग्रेसचा फुबाटा असेल राष्ट्रवादीचा पवार काटाचा कौतुक शरद पवार तुतारी असेल यांना या जर झाडा असेल तर आपल्या महायुक्तीचे उमेदवार मान्य सदाशिवराव लोखंडे साहेब या ना विक्रमी पद्धेन आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण करतो